राज्यातले साखर कारखाने एक नोव्हेंबरपासून सुरू होणार होते, मात्र यंदाच्या हंगामाला आता पावसाने खो घातलेला आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रासह Kolhapur जिल्ह्यात जो मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे, या पावसामुळं या हंगामाला आता वेळ लागणार आहे. मी सध्या Kolhapurातल्या राजाराम सहकारी साखर कारखाना या परिसरात आहे. सध्या Kolhapur जिल्ह्यात जो मुसळधार पाऊस सुरू आहे, या पावसामुळे Kolhapur जिल्ह्यातल्या ऊस शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलंय. त्यामुळे आता ऊस तोडणी आता लांबण्याची शक्यता आहे, कारण ऊस ऊस तोडणीसाठी अद्यापही मजूर आलेले नाहीत. त्याच प-, पद्धतीनं ऊसामध्ये किंवा शेतामध्ये जाण्यासाठी व्यवस्थित मार्ग नाही, त्यामुळं ऊस आहे त्या स्थितीत आहे. सध्या साखर कारखान्यांच्या बाहेर ऊसाची वाहतूक करण्यासाठी जी वाहनं असतात, ही वाहनं आहे त्या स्थितीमध्ये थांबण्यात आलेली आहेत. खरं तर एक तारखेपासून, अ, ऊस हंगामाला सुरुवात होणार होती, क्रशिंग सुरू होणार होतं, मात्र या पार्श्वभूमीवर पंधरा दिवस अगोदरच तोडणी सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र तसं होताना दिसत नाही, कारण जो पाऊस सुरू झालेला आहे या पावसामुळे, अ, ही तोडणी, अ, थोडीशी मंदावलेली आहे किंवा अद्याप ही सुरू झालेली नाही आहे. सध्या अनेक साखर कारखान्यांची अशीच विदारक परिस्थिती आहे, कारण पावसामुळे ऊस तोडणी झालेली नाही आहे, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे, हवालदिल झालेला आहे. तर वेळेत साखर कारखाने सुरू होणार नसल्यामुळे कारखानदार देखील, अ, चिंतेत आहेत, कारण पुढचं जे गणित आहे साखर कारखाने चालवण्यासंदर्भातलं, या संदर्भात शे-, अ, ग-, ऊस, अ, उत्पादक जे आहेत यांच्यासह कारखानदार सुद्धा चिंतेत आहेत. त्यामुळे जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत तोडणीला सुरुवात होणार नाही. त्यामुळे यंदाचा हंगाम जो एक तारखेपासून सुरू होणार होता तो साधारण दहा ते पंधरा दिवस लांबण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी ranjit mazgaonkar, Saam T V, Kolhapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.